एक शेअर ज्याची किंमत पन्नास ते पंच्याहत्तर हजार नाही तर तब्बल एक लाख अडतीस हजार रुपये आहे. हा शेअर म्हणजे MRF. पण प्रश्न असा आहे की हा एवढा महाग शेअर का आहे? बाकी कंपन्यांनी स्प्लिट करून भाव कमी केले. चला, आज आपण जाणून घेणार आहोत ह्या रहस्याची खरी कथा. नंबर वन, MRFच्या भावामागलं पहिलं रहस्य, no split policy. M R एफचा share एवढा महाग असण्याचे मुख्य कारण म्हणजे कंपनीने कधी शेअर स्प्लिट केले नाही. साधारणपणे एखादी कंपनी शेअर खूप महाग झाला की ती कंपनी त्या शेअरचे छोटे तुकडे करते, एक शेअरचे दहा शेअरमध्ये रूपांतर करते. त्यामुळे भाव कमी दिसतो आणि गुंतवणूकदाराला घेणं सोपी जातं. पण एम आर एफने कधी हे केलं नाही. एकोणीसशे नव्वदच्या दशकात एम आर एफचा भाव काही हजारांमध्ये होता. नंतर सतत वाढता वाढता आज तो एक लाख अडतीस हजारांपर्यंत पोहोचला. जर कंपनीने ten is to one ratio केलं असतं तर तो शेअर साधारणपणे तेरा हजार आठशेच्या आसपास मिळाला असता. पण एम आर एफचा निर्णय वेगळा होता. याचा परिणाम, भाव महाग राहिल्यामुळे फक्त सिरियस इन्व्हेस्टर्स येतात आणि रिटेल्स इन्व्हेस्टर्सना फ्रॅक्शनल गुंतवणूक करण्यासाठी थोडे घाबरतात. त्यामुळे ब्रँडची प्रतिष्ठा वाढते. नंबर दोन, मजबूत फंडामेंटल्स, टिकाऊ व्यवसायाचे बळ. MRF म्हणजे मद्रास रबर फॅक्टरी. टायर उद्योगातील देशातील नंबर वन कंपनी आता फक्त टायर नाही तर कन्व्हेअर बेल्ट, फुटवेअर, टॉयज अशा अनेक प्रॉडक्टमध्येही पाय पसरणारी आहे. पण ही इतकी मजबूत काय आहे? मार्केट शेअर भारतातील टॉप टायर ब्रँडमध्ये आघाडी आहे. फायनान्शियल नियमित नफा कमवणार आहे. चांगले कॅश फ्लोज आहे. कर्ज नियंत्रणात ठेवते. बऱ्याच कंपन्या कर्जाच्या ओझ्याखाली दबतात, पण MRF मात्र कर्ज नियंत्रित ठेवते. डिव्हिडंड ट्रॅक रेकॉर्ड, गुंतवणूकदारांना नियमित परतावा मिळतो. यामुळेच गुंतवणूकदारांच्या मनात विश्वास निर्माण होते. नंबर तीन, कमीत कमी शेअर्स मार्केटमध्ये मागणी जास्त आणि पुरवठा कमी. एम आर एफच्या एकूण शेअर्सची संख्या तुलनेत खूपच कमी आहे. कंपनी कधीही स्प्लिट किंवा बोनस शेअर दिले नाहीत. त्यामुळे मार्केट शेअर्स रिलेटिव्हली अपर्याप्त आहे. याचाच अर्थ डिमांड जास्त आणि सप्लाय कमी आहे, त्यामुळे प्राइस वाढतं. जेव्हा एम आर एफमध्ये गुंतवणूकदार रस दाखवतात, तेव्हाच विकायला शेअर्स मिळणे कठीण असते. त्यामुळेच प्रत्येक वेळी किंमत वर चढते. नंबर चार, ब्रँड आणि प्रतिष्ठेचा खेळ. महाग वस्तू फक्त वस्तू नसतात, त्या प्रतिष्ठेचे प्रतीक असतात. MRF हा एक शेअर नाही तर ब्रँड आहे. क्रिकेटमध्ये आपल्याला दिसणारे MRF बॅट्स, सचिन पासून विराट कोहलीपर्यंत हे सगळं ब्रँड व्हॅल्यू वाढवणारं असतं. जेव्हा कंपनीचा ब्रँड लोकांच्या अवचेतन मनात इतका मजबूत बसून जातो, तेव्हा त्याचा परिणाम शेअर्सच्या किमतीवरही होतो. लोक महाग असूनही तो प्रीमियम म्हणून मानतात. नंबर पाच, गुंतवणूकदाराची सायकोलॉजी. महाग म्हणजे चांगलं. सायकोलॉजीमध्ये एक गोष्ट आहे, जे महाग आहे ते दर्जेदार आहे, अशी धारणा लोकांच्या मनात तयार होते. एम आर एफने कधी स्प्लिट न करता हीच भावना लोकांच्या मनात घट्ट बसवली आहे. त्यामुळेच लोक म्हणतात की हा शेअर महाग आहे, नक्कीच मजबूत पण असणार. आणि हाच चेन रिॲक्शन भाव अजून वर नेते. नंबर सहा, इतर महाग शेअर्स सोबत तुलना. एलसीड इन्व्हेस्टमेंटने एकदा एम आर एफला मागे टाकले होते, पण ही कहाणी वेगळी आहे. एम आर एफ व्यतिरिक्त काही शेअर्स महाग आहेत, उदाहरणार्थ एलसीड इन्व्हेस्टमेंट, हनीवेल ऑटोमेशन आणि पेज इंडस्ट्रीज. पण एलसीड हा लिक्विडिटी नसलेला स्टॉक आहे, त्यात ट्रेडिंग होत नाही. त्यामुळेच प्रत्यक्षात सर्वात महाग ट्रेड होणारा शेअर म्हणजे M R F. Page industries म्हणजे जॉकी ब्रँड आणि हनीवेल महाग आहेत, पण ते तीस ते पन्नास हजारच्या दरम्यानच्या आसपास आहे. एम आर एफ मात्र सतत एक लाखाच्या वर, त्यामुळे भारताचा प्रीमियम ब्रँड एम आर एफला मानतात. नंबर सात, कंपनीची कन्झर्वेटिव्ह धोरण. आजच्या काळात लोक जोखमीवर धावतात, एम आर एफ मात्र शांतपणे चालतो. एम आर एफने कधीही वेडसर एक्झिबिशन केले नाही, न रिस्की बिझनेस मॉडेल घेतलं. कन्झर्वेटिव्ह ग्रोथ स्ट्रॅटेजी, ज्यात थोडा कमी वेग पण जास्त टिकाऊपणा असतो. गुंतवणूकदारांना हा स्थैर्याचा अंदाज आवडतो, म्हणून ते महाग असूनही गुंतवणूक करतात. नंबर आठ, भाव महाग आहे म्हणजेच योग्य आहे का? महाग वस्तू चांगली असते, पण ती तुमच्यासाठी योग्य आहे का हे विचारणं गरजेचे असते. इथेच एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे भाव महाग असणे म्हणजे गुंतवणुकीला योग्य असणे असं नाही. मार्केट कॅप बघणे महत्त्वाचे आहे. कंपनीचा प्रॉफिट ग्रोथ, इंडस्ट्री पोझिशन यावरही लक्ष द्या. किंवा S I P, mutual fund किंवा इंडेक्स फंड हे छोटे गुंतवणूकदारांसाठी सोपे पर्याय आहे. निष्कर्ष, एम आर एफ हा भारतातील सर्वात महाग शेअर आहे, कारण यांनी कधी स्प्लिट केला नाही, याचे फंडामेंटल्स मजबूत आहेत, कमी शेअर्स मार्केटमध्ये उपलब्ध आहेत आणि याची ब्रँड व्हॅल्यू खूप हाय आहे. गुंतवणूकदारांची सायकोलॉजी या शेअरसाठी खूप चांगली आहे, त्यामुळेच हा शेअर खूप महाग आहे. लक्षात ठेवा, भाव महाग असणे दर्जा असू शकतो, पण गुंतवणूक करण्यापूर्वी तुमचं रिसर्च करणं आवश्यक आहे, कारण शेअर बाजारात भाव महाग is equal to हमखास नफा हा फॉर्म्युला कधीच नसतो. So thanks for watching this video. Please like, share, subscribe. This is Ashish over and out.